नमस्कार. मुलांच्या शाळा आता लवकरच सुरू होणार आहे आणि आता सध्या गडबड आहे ती मुलांच्या शाळेच्या खरेदीची. मोठ्या प्रमाणावर आपण मुलांसाठी प्लास्टिकच्या वस्तू विकत घेतो. मग डबा असू दे, प्लास्टिकच्या वॉटर बॉटल्स असू देत किंवा कंपोस्ट बॉक्स असू देत. या सगळ्याचा निसर्गावर तर घातक परिणाम होतोच आहे, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यामुळे मुलांच्या आरोग्यावर सुद्धा घातक परिणाम होतो. याच विषयावर आज आपण गप्पा मारणार आहोत Aditi Deodhar यांच्याशी. आदिती ही सॉफ्टवेअर कन्सल्टंट आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती एक नॅचरलिस्ट आहे. ब्राऊन लीफ आणि जीवित नदी या निसर्गासाठी काम करणाऱ्या दोन संस्थांची ती संस्थापक आहे आणि सध्या मिशन सिटी चक्र या प्रोजेक्टवर सुद्धा ती काम करते. तर प्लास्टिकचा आणि प्लास्टिक वस्तूंचा मुलांच्या आरोग्यावर नक्की काय घातक परिणाम होतोय याच महत्त्वाच्या विषयावर आज आदिती आपल्याशी बोलणार आहे. चला तर मग गप्पा मारूयात आदितीशी. आदिती, चिकू पिकूच्या यूट्यूब चॅनलवर तुझं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
आजचा विषय तसा थोडा वेगळा आहे. आम्ही कधी ह्या विषयावर या प्लॅटफॉर्मवर बोललो नाहीये, पण खूप महत्त्वाचा आहे हे मला स्वतःला पण पटतंय. आता शाळा सुरू होणार आहे आणि शाळांची खरेदीसुद्धा हा एक मोठा एक कार्यक्रमच असतो, कारण मुलं पण उत्साही असतात आणि त्याच्यामध्ये डबे किंवा बॉटल्स असतील त्या बऱ्याचदा प्लास्टिकच्या जनरली घेतल्या जातात. आणि आपण म्हणतो तसं निसर्गासाठी प्लास्टिक हानिकारक आहे असं एक स्टेटमेंट आपल्या सगळ्यांना माहिती असतं, पण मुलांच्या आरोग्यासाठी पण हानिकारक आहे हे तू वेगवेगळ्या इनिशिएटिव्हद्वारे सांगतच असतेस. तर त्याविषयी आम्हाला सांगशील का की का खरं हानिकारक आहेत प्लास्टिकचे प्रॉडक्ट्स मुलांसाठी वापरायला?
नक्की, नक्की. प्लास्टिकचं काय आहे की प्लास्टिकमध्ये बरीच ॲडिटिव्हज म्हणतात त्यांना, म्हणजे बरीच रसायनं त्याच्यात घातलेली असतात. म्हणजे हाच आपला टिपिकल प्लास्टिकचा डबा जर घेतला तर याचा जो रंग आहे, त्याचा आकार आहे, तर त्याला जी एक लवचिकता पाहिजे यायला की अशा ज्या काही बऱ्या कारणांमुळे ती ॲडिटिव्हज म्हणजे रसायनं त्याच्यात घातलेली असतात.
हो. बरोबर. बरोबर.
आणि त्यातली काही रसायनं जी आहेत ती अत्यंत घातक आहेत असं आपल्या लक्षात आलंय.
बर.
घातक म्हणजे काय, तर त्यातले काही रसायनांमुळे कॅन्सर होऊ शकतो, म्हणजे कार्सिनोजेनिक आहेत ती.
बर.
काही रसायनं आहेत ती एंडोक्राईन डिस्ट्रप्टर्स म्हणतात.
बर, म्हणजे?
एंडोक्राईन डिस्ट्रप्टर्स म्हणजे आपले हार्मोन्स चं जे आहे निर्माण करणारी आणि नियंत्रण करणारी जी सगळी संस्था आहे त्याच्यावरही परिणाम करतात.
हो. बर.
आणि मग त्यामुळे काय होऊ शकतं तर हार्मोन्सचा समतोल बिघडतो.
बरोबर.
बऱ्याच वेळा प्युबर्टी अलीकडे येते, जे आपण हल्ली बघतोय की ते वय खूप अलीकडे आलेलं आहे, ते याच्यामुळे होऊ शकतं.
हो, अलीकडे आले. बरोबर.
पुढे जाऊन काही फर्टिलिटी जे म्हणतात, प्रजोत्पादनाची समस्या निर्माण होऊ शकतात, त्यात अडचणी काही येऊ शकतात.
बर.
हे सगळे ह्या एंडोक्राईन डिस्ट्रप्टर्समुळे होतं.
बर.
आणि तसंच पुढे जाऊन त्या बाळामध्ये काही हे सुद्धा दिसलेले आहेत की त्यांची जी मेंदूची जी विकास होतो त्याच्यात काही वेळा फरक झाला आहे किंवा काही त्याच्यात प्रॉब्लेम्स आलेत असंही लक्षात आलेलं आहे.
शिवाय काही त्यातली जी रसायनं आहेत ते त्याला हे म्हणतात चाइल्डहूड ओबेसिटी, म्हणजे लहानपणचा जो लठ्ठपणा आहे तर ती त्याला जबाबदार आहेत असंही लक्षात आलंय.
बर. बर.
तर त्यामुळे अशी आहेत एकूण 85,000 रसायनं मानवनिर्मित आहेत आपण आत्ता जी वापरतो त्याच्यात.
बर.
तर त्यामुळे ती प्लॅस्टिकसारखीच त्यांचंही आहे की ती आपण निर्माण केलेली असल्याने निसर्गाला माहितीच नाही की याचं विघटन कसं करायचं.
बापरे.
त्यातली 1000 एंडोक्राईन डिस्ट्रप्टर्स आहेत हे लक्षात आलंय. म्हणजे आपल्या वेगवेगळ्या तऱ्हेने आपल्याला त्यामुळे हे होतं.
बर.
आणि डब्यात ती घातल्यामुळे काय होतं, म्हणजे प्लास्टिक जे आहे डब्याचं, ह्याच्यात ती रसायनं आहेत, त्यांचं लिचिंग होतं.
हो.
म्हणजे काय, तर त्यातला काही अंश हा त्यात ठेवलेल्या अन्नात किंवा त्यात ठेवलेल्या पाण्यात, जर प्लॅस्टिकची बाटली असेल त्यात, तर त्याच्यात मिसळ हो उतरतो त्याच्यात.
बर. बर.
आणि अन्न किंवा पाणी जर गरम असेल तर हे प्रमाण वाढतं.
बर. हो.
आणि मग टिफिन जो असतो आपला डबा मुलांचा, ह्याला तर अशी घातक गोष्ट आहे की सकाळची शाळा असते त्यामुळे ते अन्न गरमच असतं, आपण गरम अन्न त्याच्यात भरतो.
हो. बरोबर आहे. गरमच भरतो आपण.
त्यामुळे आणि वयाच्या 5व्या वर्षापासून 15व्या वर्षापर्यंत एवढा काळ मुलं रोज त्यातनं अन्न घेणार आहेत आणि पाणी पिणार आहेत प्लॅस्टिकच्या बाटलीतनं.
रोज खातायत.
त्यामुळे रोज काहीतरी अंश त्यांच्या पोटात जातोय, शरीरात जातोय, तो साठत राहतोय तिथे.
बरोबर आहे.
आणि त्याचे तेच हे आहे की त्याचं काय म्हणतो आपण, cause and effect are separated over space and time. म्हणजे आज मी खाल्लं आणि जसं पावसात भिजले आणि सर्दी झाली उद्या, हे आपल्याला निदान कळतं की अरे ह्याच्यामुळे हे झालंय.
हं. हां.
तर ह्याची अशी गडबड आहे की खूप काळ जातो की ते शरीरात साठत राहतं, त्याचा परिणाम होत राहतो आणि त्याचा दृश्य परिणाम काही वर्षांनी दिसतो. तर त्यामुळे तो एक हे होतं की आपल्याला माहीत नाहीये की ह्याने खरंच एवढं होणार आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
पण आता जे एकूण रिसर्च आणि हे झाले त्याच्यातनं खूपच हे घातक परिणाम आहेत. लिचिंग हा आहे, त्याला आपण डायरेक्ट एक्सपोजर म्हणतो.
बरोबर.
दुसरं आणखी एक आहे की म्हणजे हा थेट होणारा परिणाम तर आहे आणि मी म्हटलं तसं 5व्या वर्षापासून 15व्या वर्षापर्यंत म्हणजे मुलांचा अगदी जो विकासाचा हे आहे त्याच्यात तो त्यांच्यावर परिणाम होतोय.
सलग. बरोबर.
दुसरं म्हणजे जेव्हा हे डब्याचं काय, आता हा डबा तू पाहिलास तर हा असा तुटलेला आहे, त्याच्या झाकणाच्या कड्या प्लास्टिकच्या ह्या तुटतातच.
हो. बरोबर.
आणि आता ही अशी कडी तुटली आहे, त्याचं झाकण लागत नाहीये, मग काय करीन मी, तर आपण त्याला व्यवस्थित रिसायकलिंगला पाठवू.
बरोबर.
मग आपल्याला वाटतं की आपली ती जबाबदारी झाली.
हं.
पण ह्या डब्याचं काय होतं, प्लास्टिकचं कुठलंही विघटन जरी होत नसलं तरी त्याचं हळूहळू त्याचे तुकडे पडत जातात. आपण पाहिलंय प्लास्टिक उन्हात राहिलं की त्याचं कडक होतं आणि मग ते सहज तुटत जातं आणि मग ते छोटे छोटे तुकडे होतात त्याचे.
बर. हो, हो, हो.
आणि मग ते त्या साधारण तिळापेक्षा लहान तुकडा झाला की आपण त्याला मायक्रोप्लास्टिक म्हणतो.
मायक्रोप्लास्टिक.
मायक्रोप्लास्टिक.
बर.
आता ते जर तिळा एवढा तू कल्पना कर, एवढा तुकडा म्हणजे किती हलका असेल तो झालेला.
हो. बरोबर.
आणि मग त्यामुळे सहज वाऱ्याबरोबर पाण्याबरोबर तो सगळीकडे पसरतो. आणि आज अशी अवस्था आहे की मायक्रोप्लास्टिक हे सगळीकडे आहे. म्हणजे आपले ओढे, माती, नद्या, समुद्र आपल्या ढगांमध्ये मायक्रोप्लास्टिक मिळालंय, आईच्या दुधामध्ये मायक्रोप्लास्टिक मिळालंय, अंबिलिकल कॉर्डमध्ये मायक्रोप्लास्टिक मिळालंय.
बर. आई गं! बापरे!
कारण आपल्या अन्नात ते आहे, आपल्या पाण्यात आहे आणि आपल्या हवेत आहे.
आई गं!
आणि त्यामुळे असे काही स्टडीज असे झाले, त्यात त्यांचं लक्षात आलं की आपण जे काही मायक्रोप्लास्टिक आपल्या शरीरात जात आहे ते जर आपण जमा केलं तर एका आठवड्याच्या मायक्रोप्लास्टिकने एक क्रेडिट कार्ड तयार होईल एवढं आपल्या पोटात जात आहे या सगळ्या ह्याची, म्हणजे आपल्याला नकळत.
बापरे! बरोबर. पण मग आपल्या हातात काय आहे आता? जर का एवढं जातंय आणि जर का आपण ठरवू असं की हे नाही करायचं तर काय करावं लागेल आधी?
नक्की. मी आता एक सांगते की आमचं असं मत आहे की आपण सगळे पॉलिसी मेकर आहोत.
बरोबर.
त्यामुळे आपल्याकडे ही पूर्ण क्षमता आहे की आपण हे ठरवू शकतो आणि आपण यातला बराचसा हा थांबवू शकतो. तर आता मी अगदी आत्ताच आपलं आहे की आपण जून महिना जस्ट सुरू झाला आहे, आता शाळा लवकर सुरू होतील आणि खरेदीची लगबग सुरू होईल.
हो. होय.
तर लगेच म्हणजे आता आपण काय मुलांसाठी आणणार, तर त्यांचा टिफिन बॉक्स म्हणजे डबा आणणार, बाटली आणणार आणि नवीन पुस्तकं येतील त्या पुस्तकांना आपण काहीतरी कव्हर घालणार.
बाटली आणणार. हो. हो.
तर आपण या तीन गोष्टींपासून सुरुवात करू शकतो. मग आता मी उदाहरण देते की कुठला डबा आपण टाळायचा. तर हा तर अगदी पूर्ण प्लॅस्टिकचा डबा आहे, असा तर नकोच आहे आपल्याला.
बरं. हो.
तर हा जो आहे, आता हा दिसायला खरंच आकर्षक डबा आहे.
हो. होय.
ह्यामध्ये आता स्टील जो आहे ह्याच्या संपर्कात अन्न राहणार आहे, त्यामुळे हा आरोग्याला तितका घातक नाही, थेट परिणाम त्याचा होणार नाही आहे.
बरोबर.
पण हे सुद्धा प्लॅस्टिकच शेवटी त्यात वापरलंय.
बरोबर. हो, हो.
आता हे सुद्धा कधीतरी तुटणार आहे. तुटलं की प्लॅस्टिकला जे मी सांगितलं की त्याचा जो हे आहे की प्रवास, त्याचं विघटन होत नाही आणि मायक्रोप्लास्टिक होऊन पसरतं, ते ह्याचं मायक्रोप्लास्टिक होणारच आहे.
हो. होणारच आहे. बरोबर.
कारण ह्या स्टील आणि प्लॅस्टिक या दोन्हीचंही हे वितळून त्याचं नवीन काहीतरी केलं जातं. आता आपल्याला माहिती आहे स्टीलचं वितळायला स्टीलला खूप वेळ लागतो, प्लॅस्टिक लगेच वितळतं.
बरोबर.
त्यामुळे हे एकाच ठिकाणी दोघं जाऊ शकत नाहीत, हे वेगळे करून रिसायकलिंगला पाठवायला लागतात. त्यामुळे कष्ट खूप वाढतात रिसायकलिंगमधले, त्यामुळे रिसायकलिंगलाही समस्या या डब्यामुळे निर्माण होतात.
बरोबर.
मग कसा डबा पाहिजे, तर ज्याच्यात पूर्ण स्टील आहे.
बरोबर.
आता हा माझा धरला, असा माझ्या आजोबांच्या डब्यासारखा डबा आहे.
हां. बरोबर.
आता स्टीलमध्ये सुद्धा खूप वेगवेगळ्या आकाराचे आणि ह्याचे घाटाचे डबे खूप छान आलेले आहेत.
सुंदर दिसतीलच. अगदी.
तर त्यामुळे पूर्ण स्टील ज्याच्यामध्ये वापरलंय, कुठेही दुसरं प्लास्टिक नाही आहे, हे नाही आहे, असे आपण आणला आणि त्याचं असं आहे की तो टिकतोही खूप.
हो. असा डबा निवडायचा.
त्यामुळे हा डबा तर मी काही एक फेसबुकवर सर्व्हे केला होता की किती टिकतात डबे, तर काहींनी सांगितलं आम्हाला वर्षातनं 4 वेळा तरी आणायला लागतात, कारण मुलं खेळतात, फेकाफेकी करतात.
बरोबर. बरोबर. अगदी. हो.
पण साधारण सरासरी 2 वर्षातनं एकदा तरी लागतोच डबा.
बरोबर.
आणि म्हणजे पहिली ते 10वी आपलं मूल जर पाहिलं असतो तर ते 5 ते 6 डबे त्यांचे तेवढ्यात <laughs> कमीच, म्हणजे अगदी ते नीट वापरतात धरलं तर 5 ते 6 डबे झाले.
हे कमीच आहेत, रादर जास्तच लागणार आहे. हो. हो.
आणि ते जर असा डबा, आता हा माझ्या आजोबांचा डब्यासारखा आहे, हा आता त्यांनी वापरलेला मी वापरू शकते, माझी नातवंडही वापरतील, कारण स्टीलला काहीच होत नाही.
हो. अगदी. बरोबर.
त्यामुळे आपण प्लास्टिकच्या ऐवजी स्टील एवढा जरी बदल आपण केला आणि जो पूर्णपणे आपल्या हातात आहे.
बरोबर आहे.
म्हणजे आपल्याला सरकारने ह्याच्यावर बंदी आणायची आपल्याला वाट बघायची गरज नाही.
थांबायची गरज नाहीये.
ह्या वर्षीच आपण ठरवलं नवीन वर्षात माझ्या मुलाचा किंवा मुलीचा डबा हा पूर्ण स्टीलचा असेल, आपण हे करू शकतो.
अगदी.
त्यामुळे स्टीलचा डबा, बाटली पाण्याची तेच, पाण्याच्या बाटलीत एक घातक असं आहे की अगदी लहान मुलं ती जी स्ट्रॉ असतात ती चावतात, म्हणजे तो थेट प्लास्टिक त्यांच्या ह्याच्यात जात आहे.
हां, बरोबर. जातंय.
तर त्यामुळे स्टीलची बाटली, स्टीलच्या बाटलीचं एक मी थोडं सांगते की हल्ली बाजारात ना इन्सुलेशन असतं, म्हणजे 2 थर असलेली स्टीलची बाटली असते, ती जड होते थोडी आणि बऱ्याच वेळा पालकांना काळजी असते की त्यामुळे मग ती मुलांना जड होते, न्यायला त्रास होतो, हे होतं.
हं. बरोबर. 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 दप्तरातून नेताना.
तर ते सिंगल लेअर स्टीलही असतं, आपण तसं विचारायचं.
ओके.
आणि आपल्या रविवार पेठेत जर गेलो तर खजिना आहे तिथे सगळ्या आकाराच्या आणि ह्याच्या, पण सिंगल लेअर स्टील असतं, ती हलकी असते.
बरोबर.
आता ही मी गेली 10 वर्ष वापरते, तर थोडेफार पोचे आलेत पण बाकी काही होत नाही.
बरोबर.
त्यामुळे स्टील टिकतं खूप, त्यामुळे ते परत परत आणायला लागत नाही. आणि स्टीलचं असं आहे की रिसायकलिंग होतं परत, म्हणजे अगदी कधी वेळ आली, कंटाळा आला आणि आता मला नको ही बाटली आणि मी रिसायकलिंगला पाठवली तर ह्याच दर्जाची परत बाटली होते.
बरोबर.
त्यामुळे आणखी त्याचं मायक्रोप्लास्टिक आणि हा जो प्लॅस्टिकला गडबड आहे ती स्टीलला नाही आहे.
इथे मला तुला प्रश्न विचारायचा आहे, बऱ्याच पालकांना असं वाटू शकतं की प्लास्टिकचे डबे दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि काही वेळेला स्वस्तही असतात. स्टीलचा डबा महाग पडतो, स्टीलची बाटली जी आहे ती महाग पडते. तर या संदर्भात काय सांगशील तू?
आता दिसण्याचं मी सांगू का खरंच, अगदी असं हे नाही सांगायचं तर आपण तुलना करायची की एखादा दिसायला छान आहे आणि त्याचा आरोग्यावर हा आणि तो सुद्धा घातक परिणाम म्हणजे काय, तर मी म्हटलं तसं सर्दी खोकला होतोय हे असं नाही आहे, कॅन्सरसारखा आहे, एंडोक्राईन डिस्टर्प्टरसारखा आहे.
हो. नाही. बरोबर.
तर त्यामुळे हा आपण तौलनिक हे म्हणजे मी करीन की दिसायला खूप छान आहे पण त्याचे हे घातक परिणाम आहेत.
बरोबर आहे. आणि दुसरा पॉइंट जो किमतीचा आहे त्याविषयी.
हां, किमतीच्या बाबतीतही आहे की काही प्लास्टिकचे हे जे आहेत की जे तितके चांगल्या दर्जाचे नाहीत ते खूप स्वस्त मिळतात. पण मग तिथेही तेच आहे की आपण तो जर विचार केला की आत्ता या क्षणी माझ्या खिशातनं किती पैसे जात आहेत ते न बघता मी थोडा पुढचा विचार केला तर मी जसं म्हटलं की हे डबे 2 वर्षात तर जातातच.
हो.
म्हणजे पहिली ते 10वी जर प्रवास मुलाचा धरला तर कमीत कमी आपण म्हणलो तसं 5 ते 6 डबे आणायला लागणार आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर.
एक स्टीलचा डबा जर आणला तर ते मूल तर शाळेत वापरेल, कॉलेजमध्ये वापरेल, इव्हन त्यांना जर इच्छा असेल तर ऑफिसला जायला सुद्धा वापरतील, पण स्टीलला होतच नाही काही.
अगदी, अगदी. बरोबर आहे.
तर त्यामुळे स्टीलचा डबा खूप म्हणजे पैसे वसूल करतो तुमचे. दुसरा प्लास्टिकचा डबा जेव्हा तू आणशील तेव्हाच ते स्टीलच्या डब्याची किंमत वसूल झालेली असेल.
अगदी, अगदी. वसूल होणार आहे.
तर त्यामुळे थोडा पुढचा विचार केला तर स्टीलचा डबा खरं तर स्वस्तच आहे. तेच बाटलीबद्दलही स्टीलच्या.
राइट. अजून एक मुद्दा मला विचारायचा आदिती, तो म्हणजे बऱ्याचदा असं वाटतं, मलाही वाटतं की प्लास्टिक जरी वापरलं तरी आजकाल म्हणतो आपण रिसायकल होतंय. मग हरकत काय आहे वापरायला?
बरोबर. मी तर थोडी गंमत सांगते तुला, की असंच होतं, की आपल्याला काय सांगितलं जातं, की ते प्लास्टिक तुम्ही जबाबदारीने रिसायकलिंगला दिलत की झालं, मग मग काही त्याचा वाईट परिणाम नाही.
हं. बरोबर.
पण तुझे कुठलेही ह्याबद्दलचे डॉक्युमेंट्स वाचलेस, आपल्या भारतीय ह्याचे आहे, म्हणजे भारत सरकारचे आहेत, UNचे आहेत, कुठलेही, त्या सगळ्यात ह्याच्यात दिलं आहे की मटेरियल म्हणून जर तू प्लॅस्टिककडे जर पाहिलंस तर त्याचं असं असतं की रिसायकलिंग म्हणजे काय करतात की ते त्या रिसायकलिंग फॅसिलिटीला जातं, तिथे ते वितळवलं जातं आणि त्याच्यापासून नवीन काहीतरी केलं जातं.
हो. हं. बरोबर. दुसरी वस्तू.
आता त्यामध्ये जेव्हा ते वितळवलं जातं तर तेव्हा त्या मटेरियलचं जे आहे तर त्याचे दर्जा खालावतो त्याच्यात, म्हणजे त्यात ते कमकुवत होत जातं.
बरं. ते आहे तसं नाही राहत.
तसंच राहत नाही.
बरोबर.
म्हणजे आता हा फूड ग्रेड डबा आहे, चांगल्या क्वालिटीचा प्लास्टिक आहे.
बरोबर.
हे मी जेव्हा रिसायकलिंगला पाठवीन तर तेव्हा त्याच्यापासून जे नवीन काही उत्पादन तयार होईल ते ह्या दर्जाचं कधीच होणार नाही, कारण ते मटेरियल आता कमकुवत झालं आहे.
नसणार आहे. बरोबर.
मग काय तयार होईल? तर मग एखादं आपण झाडाची कुंडी जी असते ती होईल, कचऱ्याचा डबा होईल, की जिथे अन्नाशी काही संबंध नाही आहे, असं काहीतरी मटेरियल त्यातनं म्हणजे उत्पादन त्यातनं केलं जाईल.
बरोबर. बरोबर.
मग आता ते सुद्धा जेव्हा तुटेल, कुंडी तुटली किंवा तो कचऱ्याचा डबा आणि तो रिसायकलिंगला जर पाठवला तर तोपर्यंत तर त्याचं इतका ते दर्जा खाली गेलेला असेल की परत कुंडी किंवा हे सुद्धा होणार नाही कचऱ्याचा डबा.
हो. अजून कमी.
मग प्लास्टिकच्या पिशव्या किंवा त्या ब्लॅक गार्बेज बॅग्स असलं काहीतरी त्याच्यातनं होईल.
बरोबर.
आणि पुढे ती जर रिसायकलिंगला गेली तर आपल्याला माहिती आहे ती प्लॅस्टिकची बॅग रिसायकलिंग आणि शक्यताच खूप कमी असते, ती कुठेतरी रस्त्याच्या कडेला हे होणार, फाटलेली असणार.
बरोबर. पडलेली दिसते.
पण अगदी धर तू की ती रिसायकलिंगला गेली तर तिथे ते रिसायकलिंगच्या व्यवस्थेमध्ये ते घेणारच नाहीत, कारण ते म्हणतील आता ह्याचं काहीच होऊ शकत नाही, ते इतकं आता कमकुवत झालं आहे.
बरं. बापरे!
म्हणजे आता आपलं भारत सरकारचे जे डॉक्युमेंट्स त्यातही ते सांगतात की 2 ते 3 वेळाच प्लॅस्टिकचं रिसायकलिंग होतं आणि त्यानंतर ते डम्पयार्डलाच जातं. तर त्यामुळे रिसायकलिंग हा कुठलाही कायमस्वरूपी उपाय नाही आहे त्याला.
बरोबर. डंप यार्डला जातं म्हणजे ते तसंच राहणार आहे आता निसर्गात. त्याचं काहीच
हां, तेही गंमत आहे. ते एक वेळ तसंच राहिलं असतं ना तरी चाललं असतं.
बरं.
म्हणजे आता डम्प यार्डला ते गेलं म्हणजे काय आहे की ते तिथे टाकून दिलंय.
बरं. बरोबर.
तिथे सपोज असं असतं की ते साठत राहिलं, कारण विघटन होत नाही त्याचं, हे तर माहिती आहे आपल्याला.
हो. बरोबर.
मग तिथे साठत राहिलं आहे आपलं, मग ठीक आहे, एक वेळ तेही ठीक होतं, पुढे मागे आपण तंत्रज्ञान डेव्हलप केलं असतं तर कदाचित त्याचं काहीतरी करू शकलो असतो. पण गडबड अशी ते तिथे राहत नाही. मी मगाशी जसं म्हणलं की ते विघटन जरी होत नसलं तरी त्याचे तुकडे होतात, त्याला फोटो डिग्रेडेशन म्हणतात.
बरं. बरोबर.
म्हणजे उन्हामुळे ना किंवा प्रकाशामुळे त्याचे हळूहळू तुकडे तुकडे होत जातात आणि मग तो तिळापेक्षा छोटा तुकडा झाला की तो मायक्रोप्लास्टिक होतो आणि म्हणजे 5 मिलीमीटरपेक्षा छोटा असं म्हणतात त्याला.
बरोबर. मायक्रोप्लास्टिक. बरोबर.
आणि मग त्याचे छोटे छोटे हे होतच राहतात तुकडे आणि मग ते मातीत पसरतात, ओढ्यांमधनं तो जेव्हा नदीला मिळतो त्या नदीत, मग नदीतनं मोठ्या नदीत, आणि मध्ये मध्ये जेव्हा आपण पाणी शेतीला दिलं जातं तेव्हा ते पाण्यातनं मातीत जातं किंवा थेट वाऱ्यामुळेही मातीत जातं.
बरोबर.
आता अशी गडबड झाली की ते मातीत जे असतं ते इतकं छोटं आणि असं पावडरसारखं झालेलं असतं की ते झाडांचे म्हणजे जेव्हा मुळं पाण्याबरोबर तेही शोषून घेत आहेत.
आई गं! बरोबर आहे. शोषल्या जातंय.
त्यामुळे आज आपला भाजीपाला आणि धान्यात सुद्धा ते आलंय. म्हणजे कोणाचीच ह्यातनं सुटका नाही असं झालंय आता.
बरोबर. आई गं! बरोबर. म्हणजे जे काही खातोय, पितोय, श्वास घेतोय त्या सगळ्यातून हे प्लास्टिक जातंय.
आणि मग त्यामुळे जातंय, खरंय. आणि मग आता तोच प्रश्न येतो ना, की आत्ता ही अशी अवस्था आहे. मग आपली मुलं जेव्हा आपल्या वयाची होतील, तेव्हा जर आहे तशाच गोष्टी चालू राहिल्या तर काय झालेलं असेल?
हो. बरोबर.
तर त्यामुळे मग इथे असं आहे, की ते आम्ही नेहमी म्हणतो, की प्लास्टिकचे नळ सुरू ठेवल्यासारखे नळामधनं आपले नवीन-नवीन उत्पादनं येतायतच आणि आपली ती बादली किंवा टब भरत चाललाय.
हो, हो. बरोबर.
आणि मग तो रिसायकलिंग म्हणजे काय आहे, तर आपण असं चमच्याने पाणी काढतोय आपलं, की थांबूयात नाही म्हणून.
एवढाच वेग आहे.
आणि मग त्यामुळे आम्ही नेहमी म्हणतो, की त्याचे परिणाम इतके घातक आहेत, की त्यामुळे असं आहे, की आपण जे रिफ्यूज, रिड्यूस, रियूज असं ते जे आर म्हणतो आणि त्यात रिसायकल हा सगळ्यात शेवटचा आहे.
हो, हो. बरोबर.
त्यामुळे आम्ही नेहमी म्हणतो, की डावीकडनं आपण उजवीकडे जेव्हा ते रिफ्यूज, रिड्यूस त्या स्पेक्ट्रमवर जातो, हळूहळू सगळ्या ह्या महाग होत जातात. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने, आपल्या निसर्गाच्या दृष्टीने, सगळ्याच पैशाच्या दृष्टीने सुद्धा.
बरोबर. बरोबर आहे.
रिसायकलिंग हा सगळ्यात महागडा आहे. आणि त्यामुळे जेव्हा आपण म्हणतो एखाद्या मटेरियलचे परिणाम जर एवढे घातक असतील ना, की तर त्या आपण शेवटच्या ह्याच्यापेक्षा इकडेच रिफ्यूज आणि रिड्यूस, की जी नाही म्हणजे एखाद्याची गरज आहे का, इथपासनंच सुरुवात करूयात.
बरोबर. आधी तर नाही म्हणा आणि बरोबर.
आणि गरज नसेल तर नकोच. आणि मग अगदीच टाळता येत नसेल तर कमी करता येईल का, मटेरियल दुसरं वापरता येईल का.
बरोबर.
मी जसं म्हटलं की प्लास्टिकच्या ऐवजी स्टीलचा डबा वापरला की आपण कचरा शून्य केला, हा इतका छोटा बदल आहे.
बरोबर आहे.
तर त्यामुळे रिसायकलिंगपेक्षा कुठेही आपण जेवढा रिफ्यूज रिड्यूस हे करू तेवढंच चांगलं.
बरोबर आहे. नक्की. मला इथे प्रश्न विचार, कारण बऱ्याचदा ना आमचे जे प्रेक्षक असतात त्यांना असं वाटतं की जे कोणी एक्सपर्ट येऊन बोलतात आणि सांगतात ते स्वतः खरंच किती हे फॉलो करतात. तर तू तुझ्या दैनंदिन जीवनात कसं हे इम्प्लिमेंट करतेस?
नक्की. माझं जीवित नदी जेव्हा आमचं सुरू झालं तेव्हा मला हे पहिल्यांदा प्लास्टिकचं हे कळलं की त्यात रसायनं असतात आणि त्याचे काय परिणाम असतात.
बरोबर.
मग मी पहिली गोष्ट केली ते आमच्या दोघांचे स्टीलचे, माझं आणि माझ्या नवऱ्याचे होतेच, मुलाचा प्लास्टिकचा होता, तो बदलला आणि तो तेव्हापासून स्टीलचा, म्हणजे आमचे तिघांचे डबे स्टीलचेच आहेत.
वापरतात. बरोबर.
प्लास्टिकचे आता डबेच मी आता हळूहळू बादच केले. आणि स्टीलची अशी गंमत अशी आहे ना खरं, की आपल्याकडे स्टीलचे डबे कुठल्याही भारतीय घरात असतात.
बरं.
म्हणजे माझ्या आजीकडनं मला मिळालेले हे होते, इतके डबे माझ्याकडे होते की त्यामुळे माझं प्लास्टिक हळूहळू कमी केलं.
बरोबर आहे. राईट.
मी इव्हन कोणाला घालून काही द्यायचं हे द्यायचं तरी मी कटाक्षाने केलं की स्टीलचेच वापरू. तो काही नाही आला परत तर कुठेतरी तो वापरला जातोय, कारण ते जे आहे की स्टील कचऱ्यात जात नाहीये नक्की.
बरोबर. खरंय.
तर त्यामुळे म्हटलं की तो वाया जात नाहीये. त्यामुळे मग तो स्टील मी सगळे, त्यामुळे आता घरात माझ्या प्लास्टिकचा डबा हा प्रकारच नाही, सगळे स्टीलचे आहेत.
नाहीये. बरं.
मग दुसरं एक हे केलं की पेपर कप्स आपण म्हणतो, की मी आहे ते चहाबाज आहे मी स्वतः, मला भयंकर चहा आवडतो आणि त्यामुळे कुठेही गेलं तर चहा न पिणं हा काही पर्याय नाही माझ्यासाठी.
हो, हो. हो. <chuckles> बरोबर आहे.
पण पेपर कप नको आहे. मग पेपर कप नाही हे ठरवला तर काय, मग मी हा स्वतःचा सगळीकडे कप घेऊन जाते.
हो. बरं.
हा असा कोलॅप्सिबल घडी होणारा कप आहे, त्यामुळे असा छान तो पर्समध्ये मावतो, वाटलं तर पर्सच्या बंध्याला असं कडीत अडकवता येतो.
मस्त. वाह! लावतायत. बरोबर.
त्यामुळे हे एक मी सुरू केलं की हा कटाक्षाने ठेवायचा. बाटलीचं पूर्वीपासून असायचीच माझी, पण ते आता अगदी हे केलं की ती बरोबर ठेवायचीच सगळीकडे.
बरोबर.
ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेतच म्हणजे.
नक्कीच. मग हे कॉन्शियस चॉईसेस तू प्रत्येक वेळेला हळूहळू ते होत गेलं.
हो, आणि मला असं लक्षात आलं एकदा ती सवय झाली की ते होतं. म्हणजे मग असं दरवेळी काहीतरी विचार करून की त्रासदायक आहे असं नाहीये. मुलाला सुद्धा ते इतकी हे झाली, त्याला काही दुकानातनं आणायला सांगितलं की ते आपोआप कापडी पिशवी घेतलीच जाते त्याची. म्हणजे त्याला असं वेगळं आता सांगायलाही लागत नाही.
बरोबर. बरोबर.
तर त्यामुळे तो आपोआप हे भिनत जातो आपल्यात. आणि ते खरं सांगू तर असं काय म्हणतात ना, व्यसन लागतं की तुमचा कचऱ्याचा डबा केवढा रिकामा आहे तो बघायला छान वाटायला लागतं हळूहळू.
मस्त. बरोबर.
<chuckles>
हा अँगल अगदीच वेगळा आहे म्हणजे तो, आणि आम्ही नक्की प्रयत्न पण करू, म्हणजे मी स्वतः तरी करीन की हा ॲटलीस्ट या दृष्टीने विचार करून काय गोष्टी करता येतील असा. मला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे, तुझं जे मिशन सिटी चक्र हे जे प्रोजेक्ट आहे ज्याच्यावर तू काम करतेस त्याविषयी सांगशील का?
हो, नक्की. मिशन सिटी चक्र हा Centre for Sustainable Development, Gokhale Institute of Politics and Economics जे आहे त्याच्या इथे सुरू झालेला आहे. मागच्या मेमध्ये झाला, म्हणजे आम्ही वर्ष पूर्ण झालं आत्ता या प्रकल्पाला.
बर.
आणि तिथे आम्ही अशीच सुरुवात केली की कचरा आपल्याला शहरातला कसा कमी करता येईल.
बरोबर.
आणि मिशन सिटी चक्र, तर सिटी म्हणजे आमचा शहर हा व्याप्ती त्याची आहे आणि चक्र म्हणजे ती चक्राकार व्यवस्था आपल्याला शहरात आणायची. मग त्याची आम्ही अशी सुरुवात केली की आपण या कचरा म्हणतो तेव्हा कचरा म्हणजे काय, तर त्याच्यात वेगवेगळी मटेरियल्स असतात. मग त्यात ओला आणि सुका एवढंच आपण नेहमी म्हणतो, पण सुक्या कचऱ्यात सुद्धा प्रत्येक मटेरियल वेगळं आहे.
बरोबर.
मग त्यात प्लास्टिक असेल, कागद असेल, काच असेल, कापड असेल, अशी प्रत्येक मटेरियल्स आहेत. आणि मग आपण या मटेरियलला प्रत्येकाला, जसं आपण मगाशी स्टील आणि प्लास्टिकचं बोललो, प्रत्येक मटेरियलला स्वतःचे गुणधर्म असतात आणि त्या गुणधर्मावर अवलंबून आहे की ते चक्राकार व्यवस्थेत सामील होऊ शकेल की नाही.
बरोबर आहे. बसतं का नाही. बरोबर.
मग आम्ही म्हटलं की आपण हे मटेरियलचा जर थोडा विचार केला आणि कुठलं मटेरियल चक्राकार व्यवस्थेत येतं आणि कुठलं येऊ शकत नाही, अशा तऱ्हेने आपण जर हे केलं आणि मग तसं आम्ही सुरुवात केली की आपण प्लास्टिक, आपण आता तिसऱ्या नंबरवर पुणे शहरात प्लास्टिकचा कचरा आहे. पहिला आहे तो ओला कचरा आहे, दुसरा कागद आहे आणि तिसरा प्लास्टिक आहे.
बरोबर.
आता ओल्या कचऱ्यात आपल्याला माहिती आहे ते चक्राकार व्यवस्थेतच आहे. त्याच्या ज्या समस्या आहेत त्या आपल्या व्यवस्थापनाच्या आहेत, कारण तो मटेरियल म्हणून काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
कागदाचं असं आहे की त्याचं रिसायकलिंग होतं, आपला रिसायकलिंगचा हे चांगलं आहे.
बरोबर.
कागद, पुठ्ठा हे सगळे बऱ्यापैकी आपल्यालाही लहानपणापासून घरी शिस्त असते की कागद आपण कधीच कचऱ्याच्या डब्यात टाकत नाही, त्याचा असं एक गठ्ठा एक ठरलेली असते जागा, त्यामुळे ते आपण लहानपणापासून आहे ते झालेलं.
हो. बरोबर. बरोबर.
तिसरं आम्ही ठरवलं प्लास्टिक आहे. मग या प्रकल्पाच्या ह्याच्यात आम्ही असं केलं की आपण वेगवेगळ्या लोकांबरोबर काम करतोय आणि मग त्यात असं आहे की जसं पॉलिसी मेकर आपण सगळेच आहोत.
हं. हं.
मग आम्ही काय हे ठरवलं की आपल्या आता पुणे शहर इतकं मोठं आहे की प्रत्येक नागरिकापर्यंत जाऊन त्यांना सांगण्यापेक्षा आपण हे जे पॉलिसी मेकर आहेत, जे मोठे पॉलिसी मेकर आहेत, त्यांच्याबरोबर आपण काम करूयात आणि त्यांच्यामार्फत या लोकांपर्यंत पोचूयात.
हो. हं.
म्हणून मग आम्ही ठरवलं आपण आधी शाळांबरोबर करू, कारण प्लास्टिक आणि मुलांच्या आरोग्यावर त्याचा होणारा परिणाम, त्यामुळे ह्याला प्राधान्य देऊ आपण ते थांबवण्यावर.
बरोबर.
मग शाळांच्या मुख्याध्यापकांबरोबर आम्ही त्यांना जाऊन भेटायला लागलो. त्यांना त्यांना सगळ्यांना एक तर माहीत होतं प्लास्टिकचं. त्यात असं नव्हतं की त्यात नवीन होतं की त्यात कोणी विरोध केला की असंही नाही झालं.
बरोबर.
फक्त त्यांची सगळ्यांची प्रतिक्रिया अशी होती की अरे आम्हाला लक्षात नाही आलं की आम्ही मुलांना हे एवढा छोटा बदल सांगू शकतोय आणि किंवा आम्ही हे घडवून आणू शकतोय.
बरोबर.
आम्ही शाळांमध्ये जाऊन त्यांना सांगितलं की आपण या तीनच गोष्टी करू की प्लास्टिकचा डबा, प्लास्टिकची पाण्याची बाटली आणि आपण जे पाठ्यपुस्तकांना कव्हर घालतो, मग ते प्लास्टिक असेल किंवा प्लास्टिकचा थर असलेलं ब्राऊन पेपर किंवा लॅमिनेशन असेल, तर ह्या तीन गोष्टी आपण थांबवू शकतो का शाळेतनं?
हो. बरोबर. लॅमिनेशन असले. बरोबर.
आणि हळूहळू त्या बंद करायच्या, कमी करत नेऊन बंद करायच्या. मग त्याला मुख्याध्यापकांनी आता मी 200 शाळांपर्यंत पोचलोय आणि मला खरंच सांगायला खूप छान वाटतंय अमृता की सगळ्या प्रिन्सिपलनी हे केलं की आम्हाला सामील व्हायचं आहे आणि आमचा असा आग्रह आहे की हे शाळेच्या नियमात आपण आणू.
मस्त. मस्त. बरोबर.
म्हणजे गणवेश जसा असतो प्रत्येक शाळेचा ठरलेला असतो, तसंच स्टीलचा डबा आणि स्टीलची बाटली आमच्याकडे हे होईल, नियम असेल.
हो. हा नियमच असेल शाळांचा.
म्हणजे उद्या मुख्याध्यापक बदलले आणि परत आधी होते ते सुरू झालं असं नको व्हायला.
तो कायमस्वरूपीचा नियम असा असायला हवा.
बरोबर.
मला इथे सांगायला आवडेल, आपल्या प्रेक्षकांमध्ये पण काही शिक्षक असतील, काही मुख्याध्यापक असतील, तर नक्कीच I guess Aditi तुला ते कॉन्टॅक्ट नक्की करू शकतात. आम्ही खाली व्हिडिओच्या खाली सुद्धा माहिती, ईमेल ID, phone number देऊ, ज्याच्यामध्ये तुम्ही नक्की या संस्थेशी आणि ही माहिती सुद्धा मुलांपर्यंत, पालकांपर्यंत पोचेल, जे एक जबाबदार नागरिक म्हणून आपण प्रत्येकाने करायला हवं अशी गोष्ट आहे. आणि दुसरा तू मगाशी मुद्दा म्हणत होतीस की ऑफिस लेवलला सुद्धा जो कागदाचा कचरा होतो, म्हणजे पेपर कप्स.
बरोबर. आता पेपर कपबद्दल थोडं सांगते. त्याचं नाव इतकं फसवं आहे ना की पेपर कप म्हणल्यावर वाटतं लोकांना तो कागदाचा आहे, त्यामुळे तो काही त्याचा गडबड नाही, आरोग्यावर काही परिणाम नाही आणि रिसायकल होतो तो.
हो, हो. कागदाचा आहे. हो. बरोबर.
तर त्याचं असं आहे की जरी बाहेरनं कागद असला तरी आतून त्याच्या अगदी पातळ असा प्लास्टिकचा थर असतो आणि रिसायकलिंगची त्याची गडबड आहेच की म्हणजे आरोग्यावर तर त्याचा फारच घातक आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षाही घातक आहे, कारण ते अगदीच हे आहे उकळलेलं आपण कॉफी चहा त्याच्यात पितोय.
बरोबर आहे, बरोबर आहे. बर. उकळलेलं आणि लगेच आपण पितो.
तर आपण एक हे धरू, एक मिस्टर एक्स नावाची एक व्यक्ती आहे, रोज ते दोनदा चहा पितायत, त्यांच्या ऑफिसमध्ये पेपर कपच आहेत, त्यामुळे रोज ते 2 पेपर कप वापरतायत.
बरोबर.
मग आता सपोज 5 दिवसांचा आठवडा त्यांचा धरला, सोमवार ते शुक्रवार, तर म्हणजे रोज ऑफिसमध्ये दोनदा पेपर कप म्हणजे आठवड्याचे 10 झाले.
बरोबर. 10. बरोबर.
मग महिन्याचे 20 दिवसांचा तो वर्किंग हे होतो, त्यामुळे महिन्याचे 40 झाले आणि तेच वर्षाचे म्हणजे 480 झाले.
बरोबर.
हे कमीत कमी 480 पेपर कप ते एक व्यक्ती वापरते.
एका व्यक्ती.
आणि आता ते सपोज असं धर की मिस्टर एक्स जिथे काम करतायत तिथे 100 लोकं आहेत त्यांच्याबरोबर, म्हणजे 100 सहकारी आहेत त्यांचे, तर म्हणजे 100 लोकांचे वर्षाचे 48,000 होतील.
बापरे.
आणि त्याचा जर तू असं एकावर एक ते पेपर कप रचून मनोरा केलास तर तो मनोरा होतो तो 8,000 फूट होतो. आणि ते मग आपण जे भूगोलात शिकलोय ना लहानपणी की सह्याद्रीमधलं महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर काय, तर ते कळसुबाई शिखर, त्याच्यापेक्षा तो मनोरा उंच होईल.
कळसुबाई. बरोबर. बापरे.
म्हणजे एका ऑफिसचा 100 लोकांचे, आणि 100 लोकांचं ऑफिस म्हणजे फार छोटं ऑफिस आहे बरं का.
हो, हो, हो.
म्हणजे आपल्याकडे हजारात आहेत हे, 10,000 20,000 सहज असलेले.
हो, हो, हो. म्हणजे तो तर किती मोठा मनोरा होईल.
किती कल्पना कर म्हणजे. तर म्हणजे आणि आपल्याला काय वाटतं, एक पेपर कपमधनं बघतोय, एवढासा पेपर कप आहे त्याचं काय, पण त्याचा जर एकत्रित परिणाम पाहिला तर तो खूप मोठा होतो.
बरोबर आहे.
आणि आता हा थांबवू कसा शकतो? मी जे म्हणलं की आपण सगळे पॉलिसी मेकर आहोत.
हो.
तर आता मला जर हे जाणवलंय की एवढा मोठा परिणाम आहे आणि हा थांबवायचा आहे मला, तर मला सरकारने पेपर कपवर बंदी आणायची वाट बघायची गरज आहे का?
गरज नाहीये.
तर अजिबातच नाही. माझ्यापासून मी घरनं एक स्टीलचा किंवा एक सिरॅमिकचा कप नेला ऑफिसमध्ये, जो घरी आपण चहाला वापरतो, तो मी हा आपला आता ऑफिसमध्ये सपोज मी नेऊन ठेवला, माझं चहा प्यायले, विसळून ठेवलं, झालं काम.
बरोबर आहे. विसळून.
सो माझे 480 पेपर कप मी एका क्षणात, एका निर्णयात बंद केले, वर्षाचे 480.
बरोबर आहे. अगदी मला हे सगळे मुद्दे अगदी मनापासून पटतात. म्हणजे एक आई म्हणून सुद्धा, पर्सनल लेव्हलवर एक व्यक्ती म्हणून मला जे करायचं आहे ते स्वतःच्या ऑर्गनायझेशनमध्ये सुद्धा करण्याचे असे छोट्या छोट्या स्टेप्स आहेत खरं. आणि मला छान वाटतंय म्हणजे हे ऐकून पण, आणि काहीतरी आपण करू शकतोय, डुएबल गोष्टी आहेत. म्हणजे निसर्गाचं संवर्धन हा मोठा विषय आहे, पण त्यात मी काय करू, हे अशा छोट्या छोट्या टिप्स ज्या तू दिल्यात त्या नक्कीच पालकांना, सगळ्यांनाच, म्हणजे फक्त पालकच असं नाही, एक व्यक्ती म्हणून, एक चांगला जबाबदार नागरिक म्हणून या गोष्टी करण्यासारख्या ज्या आपण करायला हव्यात. आणि आम्ही निश्चित आमच्या ऑफिसमधले लोकं मिळून तर निश्चित हे करू. आणि I am sure चिकू पिकूचे पालकसुद्धा ह्याच्यावर विचार करून स्वतः ते बदल जसे तू केलेत तसे आम्ही सुद्धा करण्याचा प्रयत्न करू. आणि thank you so much Aditi, तू आज आलीस, आम्हाला वेळ दिलास आणि इतकी छान माहिती तू सांगितलीस.
मलाही खूप छान वाटलं आणि चिकू पिकूची मी फॅन आहेच आणि छान वाटतंय मी त्यांच्याशी संवाद साधता आला मला.
येस. अगदी. आणि हा जो मुद्दा आहे जो मगाशी पण आपण गप्पा मारत होतो तेव्हा बोललो की हे कळतंय, पण काय गोष्टी करू शकतो आपण, अशा छोट्या छोट्या काय स्टेप्स घेऊ शकतो मुलं पालक सगळे मिळून, तर ते सुद्धा आपण चिकू पिकूतून कसं पोचवायचं याचा आपण नक्की विचार करूयात.
नक्की, नक्की.
येस. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ नक्की पोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा हे बदल करता येतील. या विषयावर अजून काही मार्गदर्शन हवं असेल, काही प्रश्न असतील तर ते सुद्धा आम्हाला पोचवा. आदितीबरोबर बोलून आपण नक्कीच त्याची सुद्धा उत्तरं तुमच्यापर्यंत पोचवू. चिकू पिकूच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.